अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेशजी सागर साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, निश्चितपणे आत्ताच्या घडीला 3 वर्षामध्ये 15% त्या ठिकाणी वाढ होऊ शकते आणि शिक्षण हा काही व्यवसाय किंवा पैसे कमवण्याचं साधन असू नये ही आपली सर्वांची त्या ठिकाणी भावना आणि अपेक्षा अतिशय रास्त आहेत. आणि म्हणून त्याचं हिशोब देत असताना साधारणपणे तिथलं डेव्हलपमेंट, तिथं लागणाऱ्या सुविधा, विद्यार्थ्यांच्या हिताच्यासाठी जे जे काही करणं गरजेचं आहे त्यासाठी लागणारा खर्च इथपर्यंत आपण समजू शकतो, परंतु त्याच्या पलीकडे पैसे कमवण्याचं साधन म्हणून जर कोण पाहत असेल तर ती चुकीची गोष्ट आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे काही आपण नियमांमध्ये दुरुस्ती करतो आहोत, आपल्याही काही चांगल्या सूचना असतील तर त्या लेखी स्वरूपात दिल्या तर त्याचं निश्चितपणे स्वागत केलं जाईल.